अतिशय धक्कादायक घटना अशा दररोज समोर येत आहेत. बारामतीमधून अतिशय लाजिरवाणी घटना समोर येत आहे. पतीने अनैसर्गिक शारीरिक संबंध ठेवले, सासऱ्याने बलात्कार केला आणि सासू आणि नणंदाने हुंड्यासाठी मानसिक व शारीरिक छळ केल्याप्रकरणी बारामती पोलीस शहर ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एका पंचवीस वर्षीय विवाहितेने बारामती शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. तिने दिलेल्या फिर्यादीनुसार पती मनोज विष्णू सांगळे, सासरा विष्णू जालिंदर सांगळे, सासू नंदा विष्णू सांगळे, नणंद पूजा संदीप वनवे आणि प्रियंका उर्फ स्वाती माधव यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी माहितीनुसार पीडिता सध्या तिच्या माहेरी राहते. जानेवारी दोन हजार बावीसमध्ये तिचे लग्न झाले होते. मात्र लग्नात केवळ पाच तोळे सोने दिले आणि फर्निचर हलक्या दर्जाचे दिले म्हणून सासरच्या लोकांनी तिला त्रास देण्यास सुरुवात केली. पीडितेला माहेरून आणखी पाच तोळे पाच तोळे सोने घेऊन येण्यास सांगितले. तसेच जाणीवपूर्वक घरातील सगळी कामे पीडितेकडून करून घेण्यात येत असे. पती मनोज प पती मनोज पीडितेकडे अनैसर्गिक संबंधासाठी आग्रह धरीत होता. नकार दिला असता पीडितेच्या लाथाबुक्क्यांनी मारहाण करून तिला गच्चीवरून ढकलून देण्याची धमकी दिली जात असे. पीडिता गर्भवती राहिल्यानंतर तिला गर्भपात करण्यास सांगितण्यात आले. तसेच तिला नांदवणार नसून बाळाला एकटीला सांभाळावे लागेल असे सासरच्या लोकांनी तिला सांगितले. दरम्यान पीडिता आपल्या मुलाला रात्री झोपी लावत असताना सासरा विष्णू सांगळे तिच्या खोलीत घुसला आणि तिच्या इच्छेविरुद्ध तिच्यावर बलात्कार केला. तसेच कोणाला सांगितल्यास मारून टाकण्याची धमकी दिली. तसेच पीडितेने हा प्रकार सासूला सांगितला असता तिनेही गप्प राहण्यास सांगितले. भीतीपोटी तिने कोणालाही झाल्या प्रकाराबाबत सांगितले नाही. अहिल्यानगर येथे भरोसा सेल येथे अर्ज दिला असता पीडितेच्या सासरचे लोक फक्त एकदाच समु समुपदेशनाच्या तारखेला आले. त्यानंतर पीडितेने आईवडिलांसह बारामती शहर पोलीस ठाण्यात येऊन फिर्याद दिली. त्यानुसार पती, सासू सासरा आणि दोन नणंदा यांच्या विरोधात बांधवीच्या विविध कलमांखाली गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे.